महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांच्या राजीनाम्यानंतर देशाच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. या राजीनाम्यानं अनेक राजकीय प्रश्न निर्माण केलेत, त्याचप्रमाणे काही घटनात्मक मुद्दे सुद्धा चर्चेत आले. एकूण उपराष्ट्रपतींच्या संदर्भातल्या अनेक बाबी पहिल्यांदाच या निमित्तानं चर्चेत आल्या. नेहमीच्या राजकीय विषयाहून हा विषय वेगळा आहे. माहितीपूर्ण असला तरी रंजक आहे. अनेक नव्या गोष्टी समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. एकवीस जुलैच्या रात्री नऊ वाजता कोणतीही पूर्वसूचना न देता उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar अचानक राष्ट्रपती भवनात पोहोचले. त्यांना राष्ट्रपती droupadimurmu यांना भेटायचं होतं. त्यांच्या अचानक येण्यामुळे राष्ट्रपती भवनातील अधिकारीही गोंधळून गेले, कारण राष्ट्रपतींना भेटण्यासाठी एक प्रोटोकॉल असतो. कुणी उठलं आणि चला राष्ट्रपतींना भेटूया म्हणून भेटायला गेला असं होत नाही. राष्ट्रपतींना भेटायचं तर आधी अपॉइंटमेंट घ्यावी लागते, परंतु कोणत्याही अपॉइंटमेंट शिवाय रात्री नऊ वाजता उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar हे राष्ट्रपती भवनात आल्यामुळं गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. राष्ट्रपतींच्या एडीसीने तात्काळ आपल्या वरिष्ठ पातळीवर कळवलं, धनखड यांच्या आगमनाची माहिती दिली. मग घाईघाईनं राष्ट्रपतींच्या सोबत त्यांची बैठक निश्चित केली गेली. राष्ट्रपती droupadimurmu यांना भेटून धनखड यांनी आपला राजीनामा सादर केला आणि रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी त्यांच्या राजीनाम्याची माहिती सार्वजनिक करण्यात आली. राष्ट्रपतींची भेट घेण्याबाबत संविधानात काही स्पष्टपणे लिहिलेलं नाही, परंतु पंच्याहत्तर वर्षांच्या संविधानिक लोकशाही इतिहासात एक शिष्टाचाराची परंपरा आहे. राष्ट्रपतींना भेटायचं असेल तेव्हा त्यांना आधी सूचना देणं आवश्यक असतं. राष्ट्रपती हे भारताचं सर्वोच्च संविधानिक पद आहे. त्यांना भेटण्याची प्रक्रिया औपचारिक, सुरक्षित आणि अत्यंत नियोजित असते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जेव्हा उपराष्ट्रपती होते तेव्हा ते राष्ट्रपती भवनाच्याच एका भागात राहत होते. ते राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना वारंवार भेटायला जात असत, परंतु त्यांच्यामध्येही वेळ निश्चित करण्याची परंपरा होती. एकाच भवनात राहतायत म्हणून सहज भेटलं असं कधी होत नव्हतं. भारताच्या संविधानिक इतिहासात कोणतेही पंतप्रधान, केंद्रीय मंत्री किंवा उपराष्ट्रपती पूर्वसूचनेशिवाय राष्ट्रपती भवनात जाऊन राष्ट्रपतींना भेटल्याचं आढळत नाही. अगदी इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आणीबाणी लागू केली तेव्हा सुद्धा त्या वेळ घेऊनच राष्ट्रपतींना भेटायला गेलेल्या होत्या.
या सगळ्या परंपरा तोडून Jagdeep Dhankhar कोणतीही पूर्वसूचना न देता राष्ट्रपतींना भेटायला राष्ट्रपती भवनात गेले आणि त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा सादर केला. त्यांना वाटलं असेल आता पद सोडायचंच आहे, सगळं जाणारच आहे, तर कशाला कुठल्या परंपरा आणि सगळ्या प्रथा परंपरा प्रोटोकॉल पाळत बसा, आपण थेट जाऊ, राजीनामा सादर करू आणि मोकळं होऊ. याच घटनेच्या अनुषंगानं उपराष्ट्रपतींच्या निवासस्थानाचा मुद्दा सुद्धा चर्चेत आला. Jagdeep Dhankhar यांना तातडीनं निवासस्थान रिकामं करण्यास सांगण्यात आल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. त्यांची सगळी सुरक्षा व्यवस्था, बाकी सर्व सोशल मीडिया टीम सगळ्यांना बरखास्त करण्यात आल्याचे सांगण्यात आलं. केंद्र सरकारनं राजीनामा तडकाफडकी घेऊन धनखड यांना धक्का दिलाच, परंतु त्यांना राजीनाम्यानंतरही अपमानास्पद वागणूक दिल्याच्या चर्चा त्यानिमित्तानं सुरू झाल्या. याबाबतची वस्तुस्थिती आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे राजधानी दिल्लीत राष्ट्रपती पंतप्रधानांसाठी स्वतंत्र निवासस्थान आहे, तशी मंत्री खासदारांसाठी निवासस्थान असताना उपराष्ट्रपतींच्या निवासस्थानांच्या बाबत मात्र सरकारनं गांभीर्य दाखवलं नाही. भारतात उपराष्ट्रपतींचं पद एकोणीसशे बावन्न मध्ये अस्तित्वात आलं, परंतु बरीच वर्षे या पदासाठी स्वतंत्र उपराष्ट्रपती भवन आपल्याकडे नव्हतं. अगदी अलीकडं म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये नवी दिल्लीतले एकशे आठ चर्च रोड इथं प्रथमच उपराष्ट्रपतींसाठी खास निवासस्थान बांधण्यात आलं आणि अर्थात त्याचे पहिले लाभार्थी हे Jagdeep Dhankhar ठरले. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये या उपराष्ट्रपती भवनाचं बांधकाम पूर्ण झालं. उपराष्ट्रपतींच्या निवासस्थानाची इमारत तीन मजली आहे, ज्यामध्ये बेसमेंट, तळमजला आणि वरचा मजला आहे. यातच सचिवालय भवन आहे, जिथं राष्ट्रपतींचं अधिकृत कामकाज चालतं. परिसरात कर्मचारी निवासस्थाने आहेत, अतिथीगृह, क्रीडा सुविधा, मुलाखतींसाठीच स्वतंत्र कक्ष, आरोग्य तसेच मनोरंजनाशी संबंधित सुविधाही इथं आहेत. हा परिसर पंधरा एकरांचा आहे. राष्ट्रपती भवन आणि संसद भवनाप्रमाणे विशेष सुरक्षा मानकांचं पालन इथं करण्यात आलंय. आता पुढच्या उपराष्ट्रपतींच्यासाठी या उपराष्ट्रपती भवनाचं नूतनीकरण आणि रंगरंगोटी केली जाते, त्यासाठी वेळ लागतो, त्यामुळं ते तातडीनं रिकामं करावं लागतं. रिकामं करण्याशिवाय Jagdeep Dhankhar यांच्या पुढं पर्यायही नव्हता. आता भारताचे उपराष्ट्रपती यापूर्वी कुठं राहत होते हे आपण जाणून घेऊया. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट या काळात भारताचे उपराष्ट्रपती होते. ते देशाचे पहिले आणि दोन कार्यकाळ राष्ट्रपती पदावर राहिलेले व्यक्ती होते. ते राष्ट्रपती भवनाच्याच एका भागात राहत, ज्याला अतिथी विंग असे म्हणत. नंतर जेव्हा ते राष्ट्रपती झाले तेव्हाही उपराष्ट्रपतींच्यासाठी कायमस्वरूपी निवासस्थान निश्चित झालं नव्हतं. भारताचे उपराष्ट्रपती डॉक्टर एस राधाकृष्णन यांना राष्ट्रपती भवनात अतिथी कक्ष वाटप करण्यात आला होता, कारण त्यावेळी राष्ट्रपतींसाठी स्वतंत्र अधिकृत निवासस्थान नव्हतं, असं राष्ट्रपती भवनाच्याच एका प्रकाशनात म्हटलेलं आहे.
एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या काळात उपराष्ट्रपती असलेल्या डॉक्टर झाकीर हुसेन यांनाही स्वतंत्र निवासस्थान मिळालं नाही. ते आधी भाड्याच्या घरात राहत होते. नंतर त्यांची सरकारी अतिथीगृहात तात्पुरती राहण्याची व्यवस्था करण्यात आली. उपराष्ट्रपती पदावर असूनही ते एखाद्या भाडेकरूसारखे अस्थिरच होते. एकोणीसशे सत्तर पर्यंत बहुतांश उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती भवनाच्या एका भागात किंवा काही व्ही आय पी बंगल्यांच्या मध्ये, उदाहरणार्थ सहा मार्केट रोड, नऊ सरदार पटेल मार्ग आदी ठिकाणी राहत होते. अनेकदा उपराष्ट्रपती भवनासाठी प्रस्ताव मांडले गेले, परंतु निधी, जमीन किंवा परवानगीच्या अभावी ते प्रस्ताव बासनातच राहिले. इंदिरा गांधी आणि त्यानंतरच्या सरकारांच्या काळात काही उपराष्ट्रपतींनी मागणी केली की राष्ट्र उपराष्ट्रपतींसाठी स्वतंत्र निवासस्थान आणि त्याची स्वतंत्र व्यवस्था असावी, परंतु त्याची दखल घेतली गेली नाही. बऱ्याच काळानंतरही उपराष्ट्रपतींसाठी स्वतंत्र निवासाची व्यवस्था नव्हती. बहुतांश उपराष्ट्रपती तात्पुरत्या स्वरूपात राष्ट्रपती भवनाच्या काही भागात राहत होते किंवा त्यांना ल्युटियन्स दिल्लीतील निवास वाटप केले जात होते, असे राज्यसभा सचिवालयाच्या एका अहवालात म्हटले. देशाचे अनेक उपराष्ट्रपती सहा मौलाना आझाद रोड येथील बंगल्यात राहत होते. त्यावेळी अनेक जण त्याला उपराष्ट्रपतींचा अधिकृत निवासस्थान म्हणत, परंतु प्रत्यक्षात ते तसं नव्हतं. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे पदावरून पायउतार झाल्यानंतर उपराष्ट्रपतींना राजधानी दिल्लीत राहण्यासाठी कोणतीही सरकारी सुविधा नाही. जिथं पदावर असतानाच उपराष्ट्रपतींच्या निवासाच्या सोयीकडं कुठल्या सरकारनं लक्ष दिलं नाही, तिथं त्यांच्या निवृत्तीनंतरचा विचार कोणी करणं म्हणजे कठीणच होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर पदाचा तडकाफडकी राजीनामा द्यायला लावलेल्या Jagdeep Dhankhar यांना उपराष्ट्रपती भवनात आणखी काही काळ राहण्याची परवानगी मिळण्याची किंवा त्यांची अन्यत्र व्यवस्था करण्याची सुतराम शक्यता नव्हती. धन्यवाद.